उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन. या निमित्तानं चैत्यभूमीवर लाखो अनुयायी अभिवादनासाठी येणार असल्यानं मुंबई महापालिकेच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. शिवाजी पार्क मैदानावर कालपासूनच मोठ्या संख्येनं अनुयायी पोहोचत आहेत. या सर्वांची निवासाची, जेवणाची आणि इतर व्यवस्था मैदानावर करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
उद्या 6 डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आणि या दिनाच्या निमित्तानं दरवर्षी चैत्यभूमीवर या महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखोंच्या संख्येनं अनुयायी येतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून तर येतातच, त्याचबरोबर देशभरातून देखील हे अनुयायी या चैत्यभूमीवर या महामानवाला अभिवादन करण्यासाठी येतात आणि याची पूर्ण तयारी आता झालेली आहे. आजपासूनच हे अनुयायी शिवाजी पार्क या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक अनुयायी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक या ठिकाणी जाऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी देखील जातात. या 2-3 दिवसामध्ये लाखो अनुयायी या परिसरामध्ये येतात आणि त्यांची पूर्ण तयारी ही झालेली पाहायला मिळते. शिवाजी पार्क या परिसरामध्ये हे दृश्य आपण पाहतो, ज्या ठिकाणी अनेक अनुयायी हजारोंच्या संख्येनं इथं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची सर्व व्यवस्था ही मुंबई महापालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आणि उद्याच्या दिवशी देखील मोठ्या संख्येनं आत्तापासूनच सुरुवात झालेली आहे, परंतु उद्या सर्वात जास्त अनुयायी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर येतात आणि त्याची पूर्ण व्यवस्था आता मुंबई महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश देवरुखसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.
Zee 24.